आपण पाहताय आसरा मीडिया, वाचाल तर वाचाल.
अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर येथील ऐतिहासिक किल्ल्याचं एक बुरुज आज सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास अतिवृष्टी झालेल्या पावसामुळे कोसळलंय. तर हजारो वर्ष जुना असलेला किल्ला सगळीकडून पडण्याच्या मार्गावर आला आहे. तर या अगोदर सुद्धा दोन ठिकाणी किल्ल्याचे बुरुज कोसळले. तर किल्ल्याच्या दोन्ही साईडनं उत्तर दिशेकडे वाहणारी मन नदी तसेच महेश नदी व बाजूला असलेले पुरातत्व जुने बाळादेवीचं मंदिर असलेला हा ऐतिहासिक किल्ला आहे. या किल्ल्याच्या दोन्ही बाजूला जुने शहर व कासारखेड तसेच गाजीपूर तथा किल्ल्यावर असलेल्या तहसीलकडे जाण्याचा मार्ग आहे.
नईमुद्दीन, लोटनापुर नगर परिषद के पास रहता हूँ। ये यहाँ पे जो किला देख रहे हैं आप, ये इतिहास पुरातन बहुत पुराना किला है और यहाँ पे ये किले की मरम्मत नहीं होने की वजह से यहाँ पे बहुत दो दिन पहले बहुत बारिश हुई। ये बारिश की वजह से किला ढह गया और यहाँ पे लोटनापुर लोगों के जो शहर के लोग जो है, यहाँ पे इनका कब्रिस्तान है पुराना, बहुत बरसों पुराना कब्रिस्तान है। तो यहाँ पे ये उनकी कब्र थी, जो दफन लोग हैं यहाँ पे, उनके कब्रों के ऊपर भी बहुत मलबा गिर गया, मट्टी पत्थर सब गिर गए और ये कब्रें भी यहाँ पे दब चुकी है। और हमारी प्रशासन से और पुरातन तत्व से ये गुजारिश विनती है कि यहाँ पे जो किले की मरम्मत के लिए कम से कम प्रशासन कुछ ना कुछ ठोस कदम उठाए।
आज अ, बाळापूर येथील अ, ऐतिहासिक अ, जो किल्ला वारसा आहे या अ, पुरातन विभागाचा, त्या किल्ल्याचं एक अ, बुरुज कोसळला आहे. आज सकाळी अ, जवळपास अकरा वाजताची घटना आहे आणि त्या अ, घटनेमुळे या ठिकाणी अ, बऱ्याचशा अ, कबरीसुद्धा आहे आणि अ, हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. या किल्ल्याचं बुरुज पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात आवाज आला आणि बरेचसे लोक इथं जमा झाले होते आणि ते या या ठिकाणी हा ऐतिहासिक किल्ला असून या ऐतिहासिक किल्ल्याची तात्काळ दखल घेऊन अ, त्या किल्ल्याची दुरुस्ती करण्याची मागणी या ठिकाणी लोक करीत आहे आणि प्रशासनाला सुद्धा अ, या किल्ल्याची दखल घेऊन हा ऐतिहासिक किल्ला असल्यामुळे आणि बाजूलाच एक अ, मंदिर तो सुद्धा आहे आणि दोन्ही साईडला अ, या उत्तरेकडे वाहणाऱ्या नद्या आहेत, एक मन नदी आहे आणि एक महेश नदी आहे. हा एक ऐतिहासिक किल्ला असून याचंही सुद्धा एक महत्त्व आहे आणि हा जो किल्ला आहे हा ऐतिहासिक आहे आणि याचं अ, महत्त्व हे अ, सर्वात महत्त्वाचं मानलं जाते आणि ऐतिहासिक असून या किल्ल्याची ही तात्काळ दुरुस्ती करावी आणि याची दखल शासन लवकर घ्यावी ही.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.